नमस्कार, मी वैद्य Indira Sathe वात्सल्य गर्भसंस्कार या आपल्या यूट्यूब चॅनलला तुमचे स्वागत करते. आपण गोष्टीमार्फत गर्भातल्या बाळाच्या मनाला, बुद्धीला आकार देणार आहोत. बाळाला गोष्ट सांगण्यासाठी तुम्ही स्वच्छ, शांत, निवांत, प्रसन्न जागी बसा. तुम्हाला कम्फर्टेबल वाटेल अशा जागी तुम्ही बसा. तुमच्या पाठीला, कमरेला आधार द्या. तुमचे डोळे बंद करा. मन शांत करा. तुमचे दोन्ही हात तुमच्या ओटीपोटावर ठेवा. तुमचे दोन्ही हात पोटातल्या बाळाला स्पर्श करत आहेत अशी कल्पना करा. तुमचे चित्त एकाग्र करा. तुम्ही मनाने, भावनेने पूर्णपणे बाळाशी जोडल्या गेल्या आहात असं अनुभवा. बाळाशी एकरूप व्हा. आता तुम्ही जी काही गोष्ट ऐकणार आहात ती पूर्ण लक्ष देऊन ऐका व तशी कल्पना करा, म्हणजे ती गोष्ट बाळापर्यंत पोहोचेल. आता आपण गोष्टीला सुरुवात करीत आहोत. बाळा, आज मी तुला गणपती बाप्पाची गोष्ट सांगणार आहे. गोष्टीचे नाव आहे गणपती बाप्पाची पृथ्वी प्रदक्षिणा. एक दिवस कैलास पर्वतावर भगवान शंकर व पार्वती माता बसले होते व त्यांचे दोन्ही मुलं कार्तिक स्वामी व गणपती बाप्पा हे आजूबाजूला खेळत होते. खेळता खेळता त्यांची छोट्याशा कारणावरनं किरकोळ भांडणं झाली व ते त्यांच्या आईबाबांकडे म्हणजेच भगवान शंकर व पार्वती मातेजवळ गेले व एकमेकांची तक्रार करू लागले. त्यांची तक्रार ऐकल्यावर भगवान शंकर त्यांना म्हणाले, आता मी तुम्हाला नवीन खेळ सांगतो, तुम्हाला मज्जा येणार. हे ऐकून दोघांना खूप आनंद झाला व आश्चर्यही वाटले की कोणता हा नवीन खेळ. तर त्यावर भगवान शंकर म्हणाले की पृथ्वीला प्रदक्षिणा घालायला खूप वेळ लागतो, तर तुमच्या दोघांपैकी जो पहिले पृथ्वीला प्रदक्षिणा घालील तो जिंकेल. कार्तिक स्वामी व गणपती बाप्पा दोघेही हा नवीन खेळ खेळायला तयार झाले. कार्तिक स्वामी यांचे वाहन होते मोर, तर ते लगेच मोरावर बसून पृथ्वी प्रदक्षिणा घालायला गेले. परंतु गणपती बाप्पा विचार करू लागले. गणपती बाप्पांचे वाहन होते उंदीर. ते विचार करू लागले की एवढ्याशा उंदरावर बसून मी कशी काय पृथ्वी प्रदक्षिणा करणार आहे, ते पण कार्तिक दादाच्या आधी. गणपती बाप्पा यांना एक युक्ती सुचली. त्यांनी आई बाबा यांना हात जोडून नमस्कार केला व भगवान शंकर व पार्वती बसले होते त्या जागेला हात जोडून प्रदक्षिणा घातली व प्रदक्षिणा पूर्ण झाल्यावर गणपती बाप्पांनी आई बाबांना मनोभावे साष्टांग नमस्कार केला.
बाळा, तुला माहीत आहे का साष्टांग नमस्कार म्हणजे काय? शरीराचे आठही अंग जमिनीला टेकवून जो नमस्कार केला जातो तो म्हणजे साष्टांग नमस्कार. म्हणजे आपले सर्व काही पुढील व्यक्तीला समर्पित करायचे, हा श्रेष्ठ नमस्कार असतो. भगवान शंकर व पार्वती माता गणपती बाप्पाकडे आश्चर्याने बघत होते व गणपती बाप्पा नंतर आपले वाहन छोट्याशा उंदराबरोबर तेथेच खेळू लागले. थोड्याच वेळात कार्तिक स्वामी पृथ्वीची प्रदक्षिणा पूर्ण करून आले व बघतात तर काय, गणपती बाप्पा तिथेच खेळत होते. त्यांना खूप आनंद झाला, कारण ते पृथ्वीची प्रदक्षिणा पूर्ण करून आले होते व ते जिंकले होते. कारण त्यांना माहीत होते की एवढ्या लवकर उंदरावर बसून गणपती बाप्पा पृथ्वीची प्रदक्षिणा पूर्णच करू शकणार नाही. व ते आईबाबांना म्हणाले, बघा मी जिंकलो. तेवढ्यात गणपती बाप्पा म्हणाले की मी आधी प्रदक्षिणा पूर्ण केली. आपल्या आईवडिलांच्या पायाजवळ पूर्ण विश्व असतं. मी तर आईबाबांना प्रदक्षिणा घातली, म्हणजेच पृथ्वीची काय, मी तर विश्वाला प्रदक्षिणा घातली. हे ऐकून भगवान शंकर व पार्वती यांना खूप समाधान वाटले व त्यांना गणपती बाप्पांचा विचार पूर्ण पटला व त्यांना हे ऐकून खूप आनंद झाला. ते म्हणाले, गणपती बाप्पाची युक्ती एकदम बरोबर आहे, कारण आई वडिलांच्या चरणाजवळच संपूर्ण विश्व असते. त्यामुळे आई बाबांचे सगळं ऐकायचं असतं, त्यांचा आदर करायचा असतो. बाळा, या गोष्टीवरनं आपण दोन गोष्टी शिकलो. आपली बुद्धी व युक्ती ही नेहमीच कोणत्याही प्रसंगी सोबत वापरावी. नेहमी आपल्या आईबाबांचे ऐकावे, त्यांचा आदर करावा, कारण त्यांच्या पायाजवळच संपूर्ण विश्व आहे. धन्यवाद.